STAR News Marathi, नवे पाऊल नवी दिशा.
तुम्हाला हाडांचा त्रास आहे, विटा सोडून उपचारासाठी बाहेर जायचा विचार करताय? मग आहे ना विट्यातील डॉक्टर अक्षय बापट यांचं श्रीकृपा ऑर्थोपेडिक हॉस्पिटल. आमच्या उपलब्ध सुविधा: डिजिटल एक्सरे, सुसज्ज ऑपरेशन थिएटर, स्पोर्ट्स मेडिसिन, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या व लिगामेंट शस्त्रक्रिया, जॉईंट रिप्लेसमेंट उपचार, फ्रॅक्चर, ऍक्सिडेंटवरील उपचार व शस्त्रक्रिया, मणक्याचे आजार, physiotherapy, special, semi special general room, cashless insurance सेवा उपलब्ध. तसेच डॉक्टर स्नेहा बापट यांचे श्रीकृपा होमिओपॅथिक क्लिनिक हे. आमचा पत्ता: श्रीकृपा ऑर्थोपेडिक हॉस्पिटल, विटा.
प्रवेश सुरू. Doctor D Y Patil public school Vita, C B S E, play group, nursery, L K G, U K G, पहिली ते नववी, रोबोटिक्स, प्रत्येक क्लासमध्ये स्मार्ट बोर्ड, ॲबॅकस, आधुनिक प्रशस्त science lab, science olympiad, N T S C, M T S C, N S S C scholarship परीक्षा तयारी, आठवीपासून I I T, J E E, NEET foundation course batch सुरू, तायक्वांदो, योगा, स्केटिंग, धनुर्विद्या, संगीत, गिटार, डान्स.
पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी साहेब यांच्या स्वप्नातील पंतप्रधान आवास योजना या योजनेचं उद्घाटन उद्या देशाचे गृहमंत्री माननीय अमितभाई शाह व राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फड- फडणवीस साहेब तसेच दोन्ही उपमुख्यमंत्री यांच्या उपस्थितीमध्ये पंतप्रधान आवास योजना ग्रामीण टप्पा दोन अंतर्गत वीस लाख घरकुला घरकुल लाभार्थ्यांना मंजुरी पत्राचे वितरण आणि दहा लक्ष घरकुल लाभार्थ्यांना प्रथम हप्त्याचे वितरण समारंभाचे आयोजन उद्या बावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी पुणे येथे बालेवाडीला करण्यात आलेले आहे. त्यामध्ये संपूर्ण राज्याचा विचार करता संपूर्ण राज्यासाठी वीस लक्ष घरांना मंजुरीपत्र व दहा लक्ष घरांना प्रथम हप्त्याचं नियोजन करण्यात आलेलं आहे. असा हा संपूर्ण राज्याचा अ, असा हा संपूर्ण राज्यस्तरावर कार्यक्रम घेण्यात आलेला आहे. परंतु या संपूर्ण राज्यस्तरावर कार्यक्रमाचा विचार करता, आपल्या खानापूर तालुक्याचा विचार करता खानापूर तालुक्याचा विचार करता खानापूर तालुक्यामध्ये उद्या सतराशे वीस घरांना मंजुरी मिळालेली आहे व सतराशे वीस घरांना घरकुलांना उद्या प्रथम हप्त्याचं वितरण करण्यात येणार आहे. परंतु काही तांत्रिक यातील काही तांत्रिक बाबीचा विचार करता यातील बाराशे पन्नास घरांना उद्या प्रथम हप्ता सोडण्यात येईल. तसेच राहिलेले जे काही घर राहतात अ, चारशे साडेचारशे, त्या घरांना टप्प्याटप्प्यानं ज्या ज्या बाबींची त्यांची तांत्रिक बाबींची जी काही पूर्तता आहे ती पूर्तता पूर्ण हो- करण्यात आल्यानंतर त्या घरांना सोडण्यात अ, प्रथम हप्ता देण्यात येईल. उद्या घरकुलाचा हप्ता पंधरा हजार रुपयाचा पहिला हप्ता ॲडव्हान्स म्हणून त्या सर्व लाभार्थ्यांना देण्यात येईल. त्या आपल्या आता यामध्ये खानापूर तालुक्यात उद्या प्रत्येक गावच्या सरपंच आणि ग्रामसेवक यांनी कार्यक्रम सुरू होणार आहे उद्या तीन वाजून पाच मिनिटांनी, उद्या दुपारी तीन वाजून पाच मिनिटांनी. त्याच्या अगोदर दीड तास प्रत्येक गावामध्ये ग्रामसभेचे आयोजन करायचे आहे. त्यामध्ये त्या गावचे काही लाभार्थी असतील, त्या गावचे ग्रामस्थ असतील, त्या त्या लोकांची कमीत कमी शंभर संख्या असावी असं ग्रामविकास मंत्रालयाकडून आदेश देण्यात आलेला आहे. किंवा त्या पद्धत पद्धतीने ते शंभर ते दीडशे लाभार्थी किंवा लोक असले पाहिजेत. या कार्यक्रमाचं प्रक्षेपण थेट ॲडिओ व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे होणार असल्यामुळे प्रत्येक कार्यक्रम प्रत्येक ग्रामपंचायतमध्ये L C D projector, L D L E D screen व इंटरनेटची व्यवस्था तिथल्या तिथल्या स्थानिक ग्रामपंचायतीने करायची आहे, जेणेकरून तेथील लाभार्थ्यांना व ग्रामस्थांना राज्यस्तरीय कार्यक्रमाचे प्रक्षेपण पाहता येईल. आता ज्या ज्या ग्रामपंचायतीमध्ये मंजुरीपत्र वितरण व हप्ता वितरण कार्यक्रम होणार आहे त्यासाठी विस्तार अधिकारी किंवा त्यापेक्षा वरिष्ठ अधिकारी त्यापेक्षा वरिष्ठ अधिकाऱ्याची नेमणूक करण्यात आलेली आहे व तो नेम नेमणूक केलेला वरिष्ठ अधिकारी तेथील ग्रामपंचायतीमधील सरपंच असतील, उपसरपंच असतील, ग्रामपंचायत सदस्य असतील, ग्रामपंचायत अधिकारी असतील, तलाठी, कृषी सहाय्यक, तेथील मुख्याध्यापक, शिक्षक, अंगणवाडी सेविका असतील यांना विश्वासात घेऊन तो तेथील कार्यक्रमाचे नियोजन करणार आहे. आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे प्रत्येक ग्रामपंचायतमध्ये आठ बाय दहाचा एक डिजिटल फ्लेक्स लावायचा आहे आणि त्या फ्लेक्समध्ये त्या त्या लाभार्थ्यांची यादी लाभार्थ्यांची यादी किंवा त्या त्या गावच्या लाभार्थ्यांची नावं त्या फ्लेक्सवर नमूद करायचे आहेत. आता यामध्ये जे कुटुंब मोठं झालेलं आहे, मोठं झालेलं आहे म्हणजे प्रत्येक कुटुंबात एक जर दोन तीन भाव असतील आणि एकाच भावाला त्यामध्ये लाभ जर मिळत असेल तर आता हा लाभ ह्या शासनाच्या धोरणाप्रमाणे प्रत्येकाला हा लाभ सुटसुटीत म्हणजे प्रत्येकाला एका घरात जर तीन भाव असतील तर त्या तिघांना ह्या घरकुलाचा लाभ घेता येणार आहे. तसं शासनाचा आदेश सुद्धा आलेले आहेत. फक्त त्यांना काय पाहिजे की जागेची उपलब्धता असावी. आणि आता ग्रामीण भागात जिथे जिथे घर बांधायचं आहे किंवा घर बांधण्यासाठी एखाद्या माणसाला जागेच्या जागेची कमतरता असते किंवा काय असते तर त्या जागा बांधण्यासाठी जागा खरेदीसाठी सुद्धा शासन काही रक्कम आपल्याला देऊ करते, म्हणजे त्या त्या सुद्धा जागेचा योजनेचा आपल्याला लाभ घेता येणार आहे. आता जुने घरकुल एखादं असते, इंदिरा गांधी योजनेचं असेल किंवा अन्य कोणते घरकुल असतील जुन्या काळात जे बांधलेले आहेत त्यांना बरेच वर्ष पंचवीस वर्ष झाले असतील, तीस वर्ष झाले असतील किंवा चाळीस वर्ष, तर ते घरकुल आता पडझड होत आले काय आले तर त्याही लोकांना ह्या योजनेचा पंतप्रधान ग्राम ग्रामीण आवास योजनेचा आपल्याला लाभ घेता येणार आहे असे सुद्धा शासनाकडून माननीय ग्रामविकास मंत्रालयाकडून तशा सुद्धा सूचना प्राप्त झाल्या आहेत. जयबाबा गोरे जे ग्रामविकास मंत्री आहेत त्यांनी ह्या संदर्भात स्पष्टपणे खाली आदेश दिलेले आहेत.
आज भारतीय जनता पार्टी आणि महायुतीच्या वतीनं इथं पत्रकार परिषद होते. खरं तर आजच्या पत्रकार परिषदेला समाज कल्याण सभापती ब्रह्मानंद पडळकर साहेब हे संबोधित करणार होते, परंतु त्यांना इथं यायला वेळ लागतोय म्हणून वेळेचं बंधन बघून आजची पत्रकार परिषद होते. आजच्या पत्रकार परिषदेसाठी या ठिकाणी माझ्याबरोबर उपस्थित असलेले सहकार विभागाचे सांगली जिल्ह्याचे अध्यक्ष सन्माननीय दाजीभाऊ पवार, खानापूर तालुक्याचे भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष ॲडव्होकेट प्रमोद भारते साहेब, त्याचबरोबर ज्येष्ठ नेते आमचे सुधाकर काका शिरतोडे, सुहास कुलकर्णी, करण जाधव आणि सर्व पदाधिकारी. उद्या सोमवारी या देशामध्ये आणि या राज्यामध्ये या देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब आणि राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या नेतृत्वाखाली एक ऐतिहासिक निर्णय आणि त्याची निर्णयाची अंमलबजावणी उद्याच्याला पूर्ण होते. गोरगरिबांचं घराचं स्वप्न पूर्ण करण्याच्या उद्देशानं जी महायुतीच्या सरकारनं जी काय आश्वासनं दिलेली होती की सर्वांना घरं देण्याची जी भूमिका घेतलेली होती, तर त्याचं उद्याच्याला सत्य रूप पुढे येते. त्याची अंमलबजावणीचा उद्याचा दिवस आहे. त्याच्यामध्ये देशभरामध्ये साधारणतः एक वीस वीस लाख घरं उद्याच्याला, त्या वीस लाख घरांचे ही होत्या, त्या लोकांना पहिला हप्ता देण्याचा उद्याच्याला कार्यक्रम आपल्या पुण्यामध्ये होतोय. महाराष्ट्राच्या या सगळ्या कार्यक्रमाचा शुभारंभ उद्याच्याला पुण्यामध्ये होतोय. या कार्यक्रमासाठी देशाचे गृहमंत्री सन्माननीय अमितजी शहा, राज्याचे ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे साहेब आणि राज्यातील इतर मंत्र्यांच्या बरोबर हा कार्यक्रम संपन्न होतोय. आपल्या खानापूर तालुक्यामध्ये पंतप्रधान आवास योजनेच्या माध्यमातून एक हजार सातशे वीस घरं ही मंजूर झालेली आहेत आणि त्याचं वाटप उद्याच्याला पहिल्या हप्त्याचं पंधरा हजार रुपयाच्या पहिल्या हप्त्याचं वाटप उद्याच्याला प्रत्येक गावामध्ये होतंय. प्रत्येक गावाचे सरपंच, ग्रामसेवक आणि गावातील लाभार्थी अशा पद्धतीचा कार्यक्रम उद्याच्याला शासनाच्या वतीनं होतोय. त्याचाच एक भाग म्हणून हा जिल्हा स्तरावर कार्यक्रम आहे, पंचायत समिती स्तरावर कार्यक्रम आहे आणि ग्रामपंचायत स्तरावर कार्यक्रम आहे. खरं तर यापूर्वी जर आपण बघितलं असेल की महाविकास आघाडीच्या काळामध्ये ज्या घोषणा दिल्या गेल्या त्याची अंमलबजावणी झाली नाही आणि एक घर बांधायला किंवा एक घर मिळवायला माणसाचं आयुष्य सगळं पूर्ण व्यतीत होत असतं. आयुष्य गेलं तरी त्याला घर मिळत नाही. परंतु नरेंद्र मोदी आणि राज्यामध्ये देवेंद्रजी फडणवीस साहेबांच्या सरकारच्या काळामध्ये या गोरगरिबांच्या घराचं स्वप्न करण्याचं जे धोरण या शासनाने घेतलेलं आहे, त्यांचं मी पहिल्यांदा खानापूर विधानसभा मतदारसंघाच्या वतीनं, भारतीय जनता पार्टीच्या वतीनं सरकारचं, ग्रामविकास मंत्र्यांचं मी मनापासून अभिनंदन करेन की या खानापूर आटपाडी विधानसभा मतदारसंघामध्ये सन्माननीय आमदार गोपीचंदजी पडळकर साहेब असतील किंवा या विधानसभा मतदारसंघाचे नेते सन्माननीय ब्रह्मानंदजी पडळकर साहेब असतील, यांच्या माध्यमातून आम्ही कार्यकर्ते म्हणून आमची भूमिका अशी आहे, एक हजार सातशे वीस घरं जी या खानापूर तालुक्यामध्ये येत आहेत, याच्यामध्ये काही लोकांना गायरांमध्ये राहत आहेत, काही लोक गायरान, मुलकीपड, जंगलीपड, शासकीय वन जमिनी आहेत, अशामध्ये काही लोक गेली कित्येक वर्ष अतिक्रमण करून राहत आहेत. तर या लोकांची जी अडचण होती ती सुद्धा येणाऱ्या काळामध्ये आता दूर होणार आहे. आपण बघितलं असेल की नागेवाडी या ठिकाणी रामोशी समाजाच्या एका महिलेचं घर हे ग्रामपंचायतच्या स्तरावर अतिक्रमण आहे म्हणून ते पाडण्यात आलेलं होतं. तर हे एक प्रतिनिधी स्वरूपाची घटना झालेली होती. अशा पद्धतीनं अनेक ठिकाणी जी लोक अतिक्रमण करून राहत आहेत किंवा राहत होते याच्या संदर्भातला सुद्धा एक चांगला निर्णय या निमित्तानं होणार आहे. परंतु या सगळ्या गोष्टी होत असताना गोरगरिबांच्या मनातलं सरकार की या गोरगरिबांनी सन्माननीय राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्यावर जो काही विश्वास दाखवला होता त्या विश्वासाला पात्र राहून या महाराष्ट्रामध्ये सरकार काम करतंय. त्याचा पहिला एक ऐतिहासिक निर्णय आणि या महाराष्ट्रातला एक ऐतिहासिक घटना उद्याच्याला सोमवारी उद्याच्याला घडते, शनिवारी उद्याच्याला घडते. हा निर्णय हा ऐतिहासिक आहे की गरिबांच्या आसव पुसणारा खराच देवाभाव, लाडक्या बहिणींचा देवाभाव आणि आता गोरगरिबांना घर नसणाऱ्या बेघरांचा देवाभाव हा एक वेगळ्या पद्धतीनं समाजापुढे मांडण्याची गरज आहे आणि सांगण्याची सुद्धा गरज आहे. आणि यामध्ये आम्ही कार्यकर्ते म्हणून, भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते म्हणून आमच्यावर सुद्धा आता जबाबदारी वाढलेली आहे की खरंच जो लाभार्थी आहे, ज्याला घर नाही, जो या लाभापासून वंचित राहतोय, अशा लोकांना घर देताना ग्रामपंचायत स्तरावर काही ठिकाणी राजकारण होण्याची शक्यता आहे. आणि म्हणून या ठिकाणी आमचे कार्यकर्ते, पदाधिकारी हे ज्याच्यावर समजा स्थानिक राजकारणावरून जर अन्याय झाला असेल तर त्या लोकांना सुद्धा न्याय देण्याची भूमिका ही भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून आम्ही सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी करणार आहे. या निमित्तानं आजच्या पत्रकार परिषदेच्या निमित्तानं एक गोष्ट फार महत्वाची आहे की ज्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचा आमदार नाही किंवा अन्य पक्षाचा असेल, महायुतीचा असेल किंवा महायुतीचा नसेल, अन्य पक्षाचा असेल, या ठिकाणी देखील जसं आज आम्ही इथं पत्रकार परिषद घेऊन सांगतोय त्याच पद्धतीनं महाराष्ट्रामध्ये सर्वत्र अशा पद्धतीनं हा जनतेच्या विकासाचा धोरणाचा निर्णय जो शासनाने घेतलेला आहे त्या संदर्भामध्ये उद्याच्याला भारतीय जनता पार्टीचे सर्व कार्यकर्ते त्या त्या विभागामध्ये त्या त्या गावामध्ये फटाके फोडून लोकांना साखर भरवून, कारण हा गोरगरिबांचा आनंद आपण द्विगुणित करणं गरजेचं आहे. त्यांच्या चेहऱ्यावरचं जे समाधान आहे हे फार महत्वाचं आहे आणि त्या आनंदामध्ये भारतीय जनता पार्टी हा आनंद राज्यभरामध्ये मोठ्या प्रमाणात आम्ही सुद्धा साजरा करणार आहे खानापूर तालुक्यामध्ये. या निमित्तानं ग्रामविकास व पंचायत राज विभाग या विभागाचे मंत्री सन्माननीय जयकुमार गोरे साहेब जयकुमार गोरे साहेबांनी स्वतः या सगळ्या प्रकरणामध्ये या कार्यक्रमामध्ये घरकुल पंतप्रधान घरकुलाच्या विषयामध्ये स्वतः लक्ष दिलेलं आहे. त्यांनी स्वतः ग्रामविकास विभागाचा एक नंबर सचिवालयाचा जो जारी केलेला आहे की त्या माध्यमातून जर कोणाची अडचण असेल किंवा स्थानिक लेवलला त्यांना कोणी त्रास दिला किंवा त्यांच्या घरकुलाच्या याच्यामध्ये जर काय अडचण येत असेल, अंमलबजावणी करताना अडचण येत असेल, कागदपत्राच्या याच्यामध्ये अडचण येत असेल, तर अशा लोकांच्यासाठी स्वतः एक नंबर दिलेला आहे, हेल्पलाईन नंबर दिलेला आहे सचिवांचा सत्त्याण्णव पासष्ट चौसष्ट झिरो चार झिरो सहा या नंबरवर सुद्धा आपण ज्यांची कुणाची तक्रार असेल तर त्यांनी डायरेक्ट ग्रामविकास मंत्रालयाशी आपण संपर्क साधून आपल्या तक्रारी, अभिजित काळे हे त्यांचा त्यांचा नंबर आहे, त्यांच्याशी आपण बोलून आपल्या तक्रारी किंवा आपलं गाऱ्हाणं आपण मांडू शकतो.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी STAR News Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.